आपण एवढा व्यवसाय करून सुद्धा आपल्याला होत नाही. एवढा पैसा कुठून आणतोय हा? एकाचे दोन, दोनाचे तीन, तीनाचे चार गाड्या केल्या त्यांनी.
हॅलो सर, गाड्यांचं बिल निघालं आहे. तुमचा गाडी नंबर काय आहे?
M H zero six C P एकवीस त्रेचाळीस.
ओके, हे घ्या तुमचं बिल. आणि हे बघा, झाले तुमचे पैसे अकाउंटवरती जमा.
Thank you.
मी घेऊन आली आहे तुमच्या व्यवसायासाठी एक सोल्युशन, तेही प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडे, म्हणजेच तुमचं आमचं साई एम्पायर. या, मी तुम्हाला दाखवते साई एम्पायर म्हणजे नक्की काय. आपलं साई एम्पायर स्टार्ट टू एंड सगळी प्रोसेस करून देतं, म्हणजे गाडी खरेदी करणं, त्यावर लोन करून देणं आणि अनुभवी ड्रायव्हर सुद्धा उपलब्ध करून देतात. एवढंच नाही तर पाच वर्षाचं ॲग्रीमेंट देखील ते करून देतात. आपल्याकडे ह्युंदाई ऑरा, मारुती अर्टिगा आणि डिझायर या गाड्या उपलब्ध आहेत. दीपावलीच्या निमित्ताने साई एम्पायर घेऊन आलेला आहे एक बंपर ऑफर. गाडी खरेदीवर तुम्ही घेऊ शकता एक ब्रँडेड ए सी किंवा वॉशिंग मशीन आणि त्याच सोबत तुम्हाला मिळेल एक आकर्षक भेटवस्तू. साई एम्पायर दोन हजार आठ पासून मार्केटमध्ये आहे आणि दोन हजार वीस पासून प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे. आपल्या पाच शाखा आहेत, पुणे, पिंपरी चिंचवड, वाशी, अंधेरी आणि बँगलोरमध्ये. तर लवकरच आपल्या जवळच्या शाखेला भेट द्या आणि आपल्या स्वतःची हक्काची गाडी घरी घेऊन या. नियम व अटी लागू.